नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. सकाळी ब्लॉगला सुरुवात केली तर चला काय काय शूट होतं ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे दिवसभराचं. चला पहिले सुरुवातीला आपण देवपूजा करून घेऊ आणि बाकीचंसुद्धा बघूया. तर आज आहे रामनवमी आणि रामनवमीची आमच्या गावची राती यात्रा. तर चला तेच प्रसाद वगैरे बनवायचा ते तुमच्याबरोबर थोडंफार शेअर करणार आहे. ते नक्की शेवटपर्यंत बघा. चला तर सकाळची सगळी घाई गडबड आणि पूजा पहिले सुरुवातीला पूजा करून घ्यायची. तर बघू शकता, तर इथं पूजा करून आपल्याला घ्यायची आणि साध्या सिंपल पद्धतीने पूजा असते. तर बघू शकता, तर स्वामी समर्थाची माझ्याकडं मूर्तीसुद्धा आहे मंदिरामध्ये. तर तिचीसुद्धा साध्या सिंपल पद्धतीने मी पूजा करत असते. आणि जपाची माळ आहे ती दर दिवस संध्याकाळ संध्याकाळ मी जपत असते. देवाबत्ती झाली का ह्या पद्धतीने मी पूजा करत असते. जेणेकरून मी मठामधून पुस्तक आणलं आहे ते सुद्धा वाचत असते. तर ह्या पद्धतीने आपली पूजा असते. तर एक अध्याय घ्यायचा, तर प्रत्येक ज्या वारी आहे त्या वारी प्रमाणे. तर ज्या ताई स्वामी समर्थाचं करताय तर त्यांनासुद्धा माहिती आहे. तर ह्या पद्धतीने अशी साधी सिंपलच पूजा करते. आपल्या महाराजांची अशी काय मोठी एवढी पूजा करावा असं काही नाही आहे. साध्या सिंपल पद्धतीने मनापासून केली तर सगळं काही होतं. ते इथं आरती वगैरे करून घ्यायची. तर आरती तुम्हाला कॅमेऱ्यात उलटी दिसत असेल. तर चला सर्व पूजा झाली, आता स्वयंपाकाचं बघायचं. तर चला स्वयंपाक आपल्याला करायचा ते सुद्धा बघूया. चला तिथे पीठ मळून ठेवलेले, तर बघू शकता. आता मला बनवायच्या चपात्या आणि भाजी वगैरे झाली. आणि आज आमच्या गावची यात्रा आहे, तर प्रसादसुद्धा बनवला, ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर थोड्या वेळात बघूया आता. चला तर इथं स्वयंपाकाला सुरुवात झाली आणि इथं पीठ मळून ठेवलेलं होतं, छान पीठ भिजलेलं होतं. तर मस्तपैकी आपण चपात्या करून घेतोय. तर भाजी मी करून घेतलेली आहे आणि निवदासाठी मी प्रसाद बनवायचा तो सुद्धा करून घेणार आहे. तो नंतर तुम्हाबरोबर दाखवणार आहे कशा पद्धतीने केला तो किंवा झाला. तर बघू शकता ह्या पद्धतीने आमच्या गावची आहे आज यात्रा. तर त्या यात्रेसाठी नैवेद्यासाठी गोड पदार्थ बनवला जातो आणि गोड पदार्थ आणि तिथं दर्शन घेण्यासाठी जायचं, गोड पदार्थ घेऊन जायचा, तिथं नैवेद्य दाखवायचा, नारळ वगैरे फोडायचा. तर आम्ही काही ह्यावेळेस गावाला गेलो नाही, तर आम्ही इथूनच ज्यावेळेस जात नाही त्यावेळेस इथूनच मी करत असते. नैवेद्य बनवायचा, नारळ आणायचा आणि इथं आपल्या वट्ट्यावरच त्या मार्गानुसार तिथं नैवेद्य ठेवायचा, नारळ फोडायचा. तर अशा पद्धतीने मी करत असते. तर ह्या असल्या गोष्टी केल्या तर मुलांना पण पुढं माहीत पडते, जेणेकरून आपण कुठल्या देवाचं काय करतोय. तर त्या पद्धतीने नाही केलं तरी पण मी इथून करत असते, म्हणजे मुलंसुद्धा बघत असते.
तर बघू शकता छानपैकी आपला सर्व स्वयंपाक झाला, जेणेकरून मी इथं प्रसादसुद्धा करून घेतला आणि बाकीचं चपात्या वगैरे झाल्या, भाजी पण झाली. चला तर ह्या पद्धतीने गोडाचा आपण प्रसाद बनवला छानपैकी. आणि होच प्रसाद कशा पद्धतीने बनवायचा किंवा काय काय साहित्य घ्यायचं तर आई रेसिपी ह्या चॅनलला जाऊन तुम्ही नक्की बघा. चला तर बाकीचंसुद्धा आपलं आवरून झालं आहे, तर सोपे आवरून झाले, तर फरशी पुसून झाली, सर्व काम आवरून झालं, कपडेसुद्धा धुवून झाले, कपडे वाळत टाकायचे आणि आपल्याला आता पूजा करायची. तर छान सगळं किचन वगैरे सगळं आवरून झालं, स्वयंपाक झाला आहे आपला आणि कपडे वगैरे झाले. तर आता आपण कपडे वाळत घालून घेणार आहे आणि नंतर आपण जेणेकरून प्रसाद केला, नारळ आणला ते घेऊन आणि आपण पूजा करणार आहे वट्ट्यावर. तर चला तर इथं कपडे धुवून झाले तर कपडे आपण वाळत टाकून घेतो आणि तुम्हाला सोबत आम्ही पूजासुद्धा शेअर करते. तर बघू शकता इथं छोटीशी रांगोळी काढली दारापुढं आणि श्रीराम असं लिहिलंय आणि छान सकाळीसुद्धा पूजा झाली आपली आणि आतासुद्धा आपण प्रसाद बनवून घेतला, नारळ मुलांनी सोडून घेतला आणि ते छानपैकी इथं वाट्यावर ह्या पद्धतीने तुळशीपाशी माझी पूजा असते. तर या मार्गावरून ह्या पद्धतीने छान असं आपण पानं फुलं वाहून घ्यायचे, अगरबत्ती धूप लावून घ्यायची, छान अशी पूजा करायची आणि इथंच नारळ फोडून घ्यायचा त्यांच्या, जेणेकरून आपण मार्गावरून म्हणतो त्या पद्धतीने.
थांबा पप्पा थांबा. ती पूजा करते.
तर बघू शकता छान अशी आम्ही सगळ्यांनी पूजा करून घेतली, मुलांनी सुद्धा पूजा करून घेतली, इथूनच दर्शन घेतलं. तर जेव्हा केव्हा जायला भेटत नाही तेव्हा ह्या पद्धतीने माझी पूजा असते आणि प्रसाद मी हमेशा इथं असेल तेव्हा बनत असते. गावाला गेल्यावर तर गावाकडं गेल्यावर करतच असतो किंवा मंदिरात जात असतो आणि ह्या पद्धतीने केलं का छानपैकी इथं बघू शकताय. तर इथं अगरबत्ती धूप आपण इथं कुंड्यांमध्ये लावून घेतली, जेणेकरून तुळशीच्या कुंडीमध्ये ओवाळून आणि तुळशीमध्ये अगरबत्ती लावली आणि कुंडीमध्ये छोट्या इथं धूपसुद्धा लावून घेतली. तर छानपैकी इथं नारळसुद्धा फोडून घ्यायचा.
फोनमध्ये चालू झाला.
तर अशा पद्धतीने आम्ही साधे सिंपल मार्गावरून पूजा केली, जेणेकरून गावाला नाही गेलो तरी पण आपली परंपरा जपायची. आणि छानपैकी इथं ह्या पद्धतीने पूजा पार पडली. आता पूजा तर झाली, आम्हाला जेवण वगैरे करायचे. तर बघू शकता इथं बटाटा आणि फ्लॉवर छानपैकी इथं भाजी बनवली होती, ताक होतं आणि इथं गोडाचा आपण भातसुद्धा बनवला होता, चपाती, कैरी. तर ह्या पद्धतीने जेवण करायला आम्ही बसलो. तर या सगळं जेवण करायला. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.